नमस्कार मंडळी, आज मी अगदी साधी सोपी तोंडात टाकताच विरघळणारी खुसखुशीत कुरकुरीत महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी कोथिंबीर वडी कशी करायची ते दाखवणार आहे. वडी काय आपल्याला वाफवून घ्यायची नाही, एक सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे वडी करण्याची. ती मी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अगदी कवळी लुसलुशीत अशी कोथिंबीर आहे. कोथिंबीरीच्या कोवळ्या कोवळ्या काड्याही घेतलेल्या आहेत. कोथिंबीरीच्या या काड्या घातल्याने कोथिंबीर वडी आणखीन चविष्ट होते. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, नितळून घेतलेले आहे. आता आपल्याला बारीक चिरून घ्यायचे कोथिंबीर. कोथिंबीरच्या कोवळ्या कोवळ्या काड्याही घेतलेल्या आहेत, त्याही बारीक चिरून घ्यायच्या आहेत. ही कोथिंबीर वडी रेसिपी अगदी झटपट न वाफवता आपल्याला करायची आहे. सहज कोणीही बनवू शकेल अशी रेसिपी आहे. बघता बघता मे महिना संपून आता जून महिना चालू होईल आणि पावसाळा चालू होईल. एकदा का पावसाची सुरुवात झाली की काहीतरी गरमागरम खायची इच्छा होते. त्यासाठी मी तुम्हाला आधीच कोथिंबीर वडी आणि सगळ्यात सोपी पद्धत करून दाखवत आहे. कोथिंबीरची एक जुडी घेतली आहे, त्यासाठी 1.5 वाटी बेसन घ्यायचं आहे. बेसन छान असं चाळून घेतलं आहे. बेसनातल्या पूर्णपणे गुठळ्या काढून घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ तर घेतलं, आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का? इथे 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. या मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. पाणी न घालता हे मिक्सरला फिरवून घ्या. जास्त काही बारीक करायची ही गरज नाही, जाडसर असलं तरी चालेल. आणि मिरची तुम्ही मात्र तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कसं जास्त कमी आवडतं त्याप्रमाणे घालू शकता. मी इथे हाताच्याच अंदाजाने एक चमचाभर होईल इतपत जिरं घातलेलं आहे. मिरची, लसूण, जिरं याचा ठेचा करून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने असं जाडसर केलं तरी काही हरकत नाही. मग अशी आपण एका बाउलमध्ये बेसन आणि तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्यातच एक चमचाभर म्हणजे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. थोडासा ओवा घेतला आहे, तो हातावरच मी चोळून यामध्ये घातलेला आहे. 2 वाटी बेसनला आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ याला 2 वाटी मी पाणी घालणार आहे. पाणी घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पहिले मी इथं 1 वाटीच पाणी घालून हे सगळं मिक्स करून घेतलं. जरा घट्ट असतानाच ह्याच्या गुठळ्या निघण्यास मदत होतात. अगदी थोडं थोडं पाणी घालूनच हे सगळं मिक्स करून घ्या. अजिबात या पिठाच्या गाठी ठेवू नका, पूर्णपणे गाठी काढून घ्या. आणि या जर बेसनच्या आपण गुठळ्या नाही काढल्या तर त्या वडीमध्ये तशाच कच्च्या गाठी राहतात. तोंडात आले की ते पीठ पीठ बरोबर नाही लागत, त्यामुळे गाठी व्यवस्थित यातल्या काढून घ्यायच्यात आपल्याला. या पद्धतीने छान असं मिश्रण करून घ्यायचं आहे बेसनचं आपल्याला. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही ठेवायचं. इथे 2 पळी तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर मगाशी खलबत्त्यात केलेला मिरचीचा जो ठेचा आहे तो यामध्ये घालायचा आहे. मंद आचेवर ठेचा 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. कोथिंबीर वडी करण्याची पद्धत जरी वेगळी असली तर चव मात्र पारंपरिक पद्धतीने केलेली कोथिंबीर वडी असते तशीच होते. आतून अगदी हलकी मऊ, वरून खुसखुशीत होते. आणि कसं कोथिंबीर वडी करायला जास्त काही साहित्यही लागत नाही, अगदी घरच्या साहित्यामध्येच ही वडी तयार होते. 1 मिनिटभर आपल्याला ठेचा छान परतून घेतल्यानंतर यामध्ये पांढरे तीळ घालायचे आहेत. तीळ तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण तीळ भरपूर घाला. तिळाने वडी मस्त खमंग होते.
चवीलाही होते, दिसायलाही छान होते आणि खमंग होते वडी. तीळ आपल्याला तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तीळ घातलं की अजिबात वडीमधून सुटत नाही आणि कशी वरून तीळ घातले की तेलामध्ये सुटतं ते. यामध्ये मी एक चमचाभर कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्हीही तुमच्या वापरण्यातला मसाला एक चमचाभर घालू शकता. आणि आपल्याला इथे काय हळद घालायची काहीच गरज नाही, कारण आपण मगाशी बेसनचं मिश्रण केलं आहे वडीसाठी, त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि मीठही घातलेलं आहे. त्यामुळे आता मीठ आणि हळद आपल्याला काहीच घालायचं नाही. बारीक चिरलेली सर्व कोथिंबीर यामध्ये घातली. तेलामध्ये कोथिंबीर 1-2 मिनिटं छान अशी परतून घ्यायची आहे. कोथिंबीर जरी जास्त वाटत असेल तर ते तेलामध्ये टाकताच वाफ लागताच खूप कमी होणार आहे. आणि थोडंफार कोथिंबीरला पाणी सुटलं, तेल सुटलं की यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. 1 मिनिटानंतर बघू शकता पूर्णपणे कोथिंबीर आपली कमी झाली. इथे मी कोथिंबीर वडी करण्यासाठी कोथिंबीरसोबत कोवळ्या कोवळ्या काड्याही घेतल्या होत्या आणि त्या कोवळ्या काड्याही आता मऊ झाल्या आहेत, शिजल्या आहेत छान. बेसनचं केलेलं मिश्रण आता यामध्ये आपल्याला ओतायचं आहे. तर मंडळी, अशा सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण कोथिंबीर वडी करत आहोत, अगदी झटपट. वडी काय आपल्याला इथे वाफवून वगैरे काहीच घ्यायची गरज नाही. आणि जर कोथिंबीर वडी कुणाला बनवायला येत नसेल तर या पद्धतीने जरी बनवला तर पहिल्या प्रयोगातच तुम्ही कोथिंबीर वडी छान बनवू शकाल. कोथिंबीर वडीसाठी केलेलं आपण जे मिश्रण होतं बेसनचं ते यामध्ये सगळं ओतून मी 1 मिनिटभर याला छान अशी वाफ काढून घेणार आहे. यातलं बेसन पूर्णपणे शिजून याचा एक गोळा होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. बेसन आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर झाकण ठेवून मस्त अशी बेसनला वाफ द्यायची आहे, म्हणजे बेसनही छान शिजतं. सेम याच पद्धतीने तुम्ही कोणत्याही भाजीची वडी बनवू शकता. पालक, मेथी, शेपू या भाज्यांच्याही वड्या बनवू शकता तुम्ही, किंवा तुम्ही या ठिकाणी फळभाज्यांचाही वापर करू शकता. कोबीचे किंवा दुधीच्याही वड्या खूप छान होतात. 1 मिनिटभर झाकण ठेवून बेसनला छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. त्यामध्ये आपलं बेसन छान शिजतं. अशा पद्धतीने एक गोळा करून घेतला छान असं परतून परतून. बघू शकता बेसन आपलं वडी करण्यासाठी तयार आहे. छान शिजलं आहे, घरभर ह्याचा सुगंध दरवळत आहे. उलटण्यानंच एक गोळा होईपर्यंत छान असं परतून घेतलं. बेसन शिजलं का नाही बघण्याची एक नवीन ट्रिक तुम्हाला सांगत आहे. किंवा वडी करण्यासाठी आपलं बेसन तयार आहे हे कसं ओळखायचं, या गोळ्याला तुम्ही हाताने असा टच करून बघा, हाताला पीठ नाही चिकटलं तर समजून जावा यातलं बेसन छान आपलं शिजलं आहे. म्हणजे या पद्धतीने तुम्ही बघू शकता बेसन अजिबात हाताला चिकटलं नाही, म्हणजेच वडी करण्यासाठी हे पीठ आपलं तयार आहे. तर मंडळी, हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याआधी प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे वडी चिटकू नये म्हणून. प्लेटमध्ये बेसनचा हा गोळा घेऊन छान असं थापून घ्यायचा आहे आणि हा गोळा व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायचा आहे. हाताला चटका लागू नये म्हणून आपल्याला इथे उलटण्याचा वापर करायचा आहे किंवा वाटीनेही तुम्ही थापू शकता. हे कोथिंबीर वडीचं मिश्रण आपल्याला 10 मिनिटं थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच वड्या पाडायच्या आहे. वडीचं हे मिश्रण थंड व्हायच्या आधीच आपण वड्या पाडल्या तर अजिबात वड्या व्यवस्थित पडणार नाही. त्यासाठी आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं एक 10 मिनिटं तरी. मग इथे तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये, हव्या त्या शेपमध्ये इथे वड्या छान पाडू शकता. कोथिंबीर वडीसाठी केलेलं मिश्रण ताटामध्ये जेव्हा मी थापून घेतलं त्यावेळेला मिश्रण गरम असतानाच थोडंसं तीळही यामध्ये घातलेलं आहे. तीळ थोडंसं हाताने वडीवर प्रेस करून घेतलेला आहे. तरीही तेलामध्ये वडी फ्राय करताना हे तीळ थोडं पसरणार आहे, काही हरकत नाही, पण दिसायला ते सुरेख दिसतं आणि वडीही खमंग लागते. इथे मी सुरीच्या साहाय्याने छान अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. या वड्या ना अशाच खूप छान लागतात, मला ना खूप आवडतात. दहीसोबत खायला ह्या खूप छान लागतात. कोथिंबीर वडी कशी फ्राय केल्यानंतरही खूप छान लागते, कुरकुरीत खुसखुशीत. आणि ही वडी दहीसोबत एक नंबर लागते. तुम्ही जर दहीसोबत कधी खाल्ला नसेल, कधी ट्राय केला नसला तर नक्की एकदा करून बघा, एक नंबर लागते. आणि या वड्या तुम्ही फ्राय न करता 8 दिवस फ्रीजमध्ये अशाच ठेवू शकता आणि जेव्हा तुमच्या मनात येईल तेव्हा फ्राय करून खाऊ शकता. 8 दिवस याला काही होत नाही. आणि कसं उन्हाळ्याच्या सुट्ट्याही चालू आहेत आणि सुट्टी असल्यामुळे मुले कशी घरी असतात, खेळून दमून भागून येतात, तेव्हा त्यांना भूक लागते. त्यावेळेला अशा छोट्याशा भुकेसाठी ही पारंपरिक मराठमोळी कोथिंबीर वडी तुम्ही झटपट करून देऊ शकता. किंवा कालच मी एक मस्त अशी रेसिपी अपलोड केली आहे, पौष्टिक मऊ लुसलुशीत गुबगुबीत जाळीदार अशी भरपूर प्रोटीननी भरलेली मूगडाळीची इडली रेसिपी. त्या पद्धतीनेही तुम्ही काहीतरी बनवू शकता. त्याचबरोबर मटार इडलीचीही रेसिपी मी अपलोड केली आहे. त्याचबरोबर मुलांच्या आवडीची पावभाजीची रेसिपीही अपलोड आहे. आणि ही पावभाजीची रेसिपी अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये झटपट होते बरं का. बघू शकता किती सुरेख आणि छान दिसते आपली कोथिंबीर वडी. आणि ही पद्धत अगदी मस्त आहे. अगदी आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने जी कोथिंबीर वडी बनवतो अगदी त्याच चवीची कोथिंबीर वडी बनवून तयार होते आणि झटपट आहे, वेळ न घालवता अगदी 10 ते 15 मिनिटात ही रेसिपी होते. या वड्या ना मला अशाच खायला आवडतात, न फ्राय करता खूप छान लागतात अशाही. मी थोड्या वड्या अशाच ठेवून दिल्या आहेत आणि थोड्या वड्या मी फ्राय करून दाखवणार आहे तुम्हाला. आणि जास्त तेलात नाही, अगदी थोड्याच तेलामध्ये फ्राय करायची आहे आपल्याला वडी. वडी फ्राय करायच्या आधी तेल आपल्याला छान असं तापवून घ्यायचं आहे. तेल कमी तापलं असलं तर वडी तेल पिऊ शकते आणि भरपूर तेलकट होऊ शकते, म्हणून तेल छान कडक तापवून घ्यायचं. मग मंद आचेवर गॅस ठेवून सगळ्या वड्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. छान असं मंद आचेवर कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत वडी आपल्याला तळून घ्यायची आहे. लवकरच पावसाळाही चालू होईल आणि एकदा पाऊस पडला की असं काहीतरी गरमागरम खावंसं वाटतं. कांदे भजी, मिरची भजी, बटाटा भजी, बटाटा वडा किंवा कोथिंबीर वडी, आळू वडी, काही ना काही ना काहीतरी आपण करत असतो. तर मंडळी, अशा मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड आहेत, तुम्ही नक्की सर्व रेसिपी पहा.
जगातील सगळ्यात भारी आणि झटपट पद्धतीने केलेली ही कोथिंबीर वडी रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत, आतून एकदम मऊ आणि पोकळ, एकदम हलकीशी छान अशी कोथिंबीर वडी आपली तयार झाली आहे. या पद्धतीने तुम्हीही एकदा नक्की बनवून पहा. रेसिपीला लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.